नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त असा चमचमीत एकदम चविष्ट असा महाराष्ट्रीयन पद्धतीच्या मसाले भाताची रेसिपी बघणार आहोत. कधी कधी रात्री स्वयंपाक करायचा कंटाळा येतो तेव्हा मस्त असा हा चविष्ट मसाले भात तुम्ही करू शकता. अतिशय चविष्ट लागतो आणि एकदम झटपट तयार होतो. तुम्हाला जर माझी ही आजची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तर मसाले भात करण्यासाठी इथे मी 1.5 कप तांदूळ घेतलेले आहे. जे रोजच्या भातासाठी आपण तांदूळ वापरतो तेच मी तांदूळ इथे घेतलेले आहे. त्याचाही मसाले भात एकदम छान असा होतो.
भाज्यामध्ये मी घेतलेला आहे अर्धा कप फ्लावर, अर्धा कप हिरवे मटार, 3 हिरव्या मिरच्या, 1 कांदा चिरून घेतलेला आहे आणि 1 मध्यम आकाराचा बटाटा घेतला आहे. 1 टोमॅटो मोठ्या आकाराचा असा चिरून घेतलेला आहे. मसाल्यामध्ये घेतले आहे 8 ते 10 मिरे, 4 लवंगा, 1 चक्रीफूल, 1 मसाला विलायची, 2 छोटे दालचिनीचे तुकडे, 2 हिरव्या विलायची, 2 तेजपत्त्याची पाने. आता सर्वात आधी मी गॅसवर एक कुकर ठेवलेला आहे. यामध्ये टाकायचं आहे 2 मोठे चमच तेल. गॅस मी इथे चालू केलेला आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये टाकायचे खडे मसाले. तर खडे मसाले आपल्याला छान मस्त असे तेलावर परतून घ्यायचे आहे. आता यामध्येच टाकायचं आहे 1 छोटा चम्मच जिरं. जिरंही मस्त आपल्याला तेलामध्ये असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे ते जिरं छान असं तडतडलं पाहिजे. आता टाकूया यामध्ये कांदा. तर कांदा फक्त आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे तो जास्त करपू द्यायचा नाही, फक्त सॉफ्ट करून घ्यायचा आहे. कांदाही मस्त असा सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये टाकायचा आहे आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट साधारण आपल्याला 1 मिनिट हे मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता यातच टाकायचं आहे टोमॅटो. मस्त टोमॅटोलाही छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. साधारण 1 मिनिट, म्हणजे टोमॅटो थोडंसं सॉफ्ट झाला पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता टोमॅटोही छान असा सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये टाकायचं आहे शेंगदाणे. तर इथे मी 2 मोठे चम्मच शेंगदाणे घेतले आहे आणि 10 ते 12 कढीपत्त्याचे पाने. शेंगदाणे आणि कढीपत्त्याचे पानेही आपल्याला टाकायचं आहे. आणि हिरव्या मिरच्या, ह्या मोठ्या हिरव्या मिरच्या आहेत, ह्या जास्त तिखट नसतात पण या खूप मस्त लागतात भातामध्ये.
यांना खूप छान मस्त एक अशी चव असते. याचसोबत आपल्याला सर्व भाज्याही यामध्ये टाकायच्या आहे. बटाट्याचेही साल काढून त्याच्या अशा छोट्या छोट्या मी फोडी करून घेतलेल्या आहे.
भाज्याचं प्रमाण कमी जास्त किंवा तुम्हाला ज्या भाज्या आवडतात तुम्ही यामध्ये टाकू शकतात किंवा घरी ज्या अवेलेबल असेल त्या तुम्ही इथे वापरू शकता. मस्त 1 मिनिट आपल्याला हे भाज्या मस्त परतून घ्यायचे आहे. आता टाकायचे आहे यामध्ये मसाले. तर मी 1 छोटा चम्मच मिरची पावडर, 1 छोटा चम्मच धने पावडर आणि 1.5 छोटा चम्मच इथे मी बिर्याणी मसाला वापरलेला आहे. तुम्ही कोणताही बिर्याणी मसाला वापरू शकता. अर्धा छोटा चम्मच हळद, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मस्त हे आपल्याला साधारण 1 ते 1.5 मिनिट परतून घ्यायचं आहे. म्हणजे मसाले भाज्यांना मस्त असे लागले पाहिजे, त्यामुळे भाज्यांना चव छान येते. साधारण 1 ते 1.5 मिनिट आपल्याला हे मस्त असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसचा पॉवर मध्यम ठेवायचा. मध्यम आचेवर मस्त 1 ते 1.5 मिनिट हे आपल्याला असं मस्त परतून घ्यायचं आहे. हे छान परतलेलं आहे. आता यामध्ये टाकायचे तांदूळ. तर तांदूळ मी 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे आणि यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. मी तांदूळ आधी भिजू टाकले नव्हते, ऐनवेळीच आपल्याला ते व्यवस्थित धुवून यामध्ये टाकायचे आहे आणि पण त्यामध्ये पाणी काहीच राहिलं नाही पाहिजे. आणि व्यवस्थित मस्त आपल्याला साधारण 2 मिनिट हे गॅसचा पॉवर मध्यम करायचा आणि मध्यम आचेवर मस्त तांदूळ हे भाज्यामध्ये मिक्स करायचे आहे. यामध्ये पाणी टाकायची गडबड करायची नाही. व्यवस्थित 2 मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे छान परतलेलं आहे, त्यामुळे काय होतं भात मस्त असा मोकळा मोकळा होतो. आता यामध्ये टाकायचं आहे पाणी. ते एका बाजूला मी पाणी गरम केलेलं होतं. 1.5 कप तांदूळाला इथे मी 4 कप पाणी घेतलेलं आहे, त्यामुळे ते असं व्यवस्थित हे माप आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार जसे तांदूळ आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण इथे कमी जास्त करू शकता. आता पाणी टाकलेलं आहे. आता कुकरचं झाकण बंद करून आपल्याला 2 कुकरच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. इथे कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहे. गॅस मी बंद केलेला आहे. आता कुकर पूर्ण गार आपल्याला होऊ द्यायचा आहे आणि नंतरच याचं झाकण उघडायचं आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवते, बघा किती सुंदर असा मस्त आपला मसाले भात तयार आहे. एकदम मस्त मोकळा मोकळा झाला, पण तरीही एकदम मौसूद हा मसाले भात आहे. आता यामध्ये टाकूया कोथिंबीर, कारण आपण आधी कोथिंबीर नव्हती टाकली. बारीक बारीक कोथिंबीर टाकून मस्त हा मसाले भात आपल्याला मिक्स करायचा आहे. तुम्ही बघू शकता एकदम मोकळा मोकळा पण तरीही एकदम मौसूद असा मसाले भात आपला तयार झालेला आहे. बघा एकदम छान चविष्ट, जसा हा पाहायला दिसतो ना तसाच एकदम चवीला अप्रतिम हा मसाले भात झालेला आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे खूप मनापासून धन्यवाद.